कणकवली हरकुळ बुद्रुक इथं रविवारी झालेल्या भव्य कार्यक्रमात उबाठा सेनेचे कणकवली विधानसभा अध्यक्ष आणि जिल्हा बँकेचे माजी अध्यक्ष सतीश सावंत यांनी पालकमंत्री नितेश राणे यांच्या उपस्थितीत भारतीय जनता पार्टीमध्ये जाहीर प्रवेश केलाय. त्यांच्यासोबत हरकुळ बुद्रुक विभागातील सुमारे 150 प्रमुख पदाधिकारी आणि शेकडो कार्यकर्त्यांनी कमळ हाती घेतलाय. जिल्हा परिषद निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर हा ठाकरे शिवसेनेसाठी मोठा राजकीय धक्का मानला जातोय. कणकवली मतदारसंघात भाजपची ताकद यामुळे लक्षणीयरित्या वाढली आहे. सहकार क्षेत्रातील सावंत यांच्या प्रभावामुळे जिल्ह्यातील राजकीय आणि आर्थिक समीकरणं बदलण्याची चिन्ह यामुळे दिसत आहेत. यावेळी भाजपात प्रवेश केलेल्या कार्यकर्त्यांमध्ये हरकुळ खुर्द सोसायटी व्हाईस चेअरमन नित्यानंद चिंदरकर, ग्रामपंचायत सदस्य मंजुषा पारकर, अर्चना घाडीगावकर, सोसायटी संचालक हनुमंत घाडीगावकर, ग्रामपंचायत सदस्य अंकिता सावंत, माजी सरपंच संदीप रासम, राजेंद्र ढवण, सहदेव पोकळे, नागवे माजी सरपंच बाळा सावंत, चंद्रकांत सावंत, अजय सावंत यांच्यासह हरकुळ बुद्रुक जिल्हा परिषद मतदारसंघातील 150 प्रमुख कार्यकर्त्यांसह हजारो कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलाय.
प्रवेश करण्यात येत आहे. विजय असो. अनेक हजारो कार्यकर्त्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हजारो कार्यकर्त्यांनी आज राष्ट्रीय स्तरावरील पक्ष असलेला आपला भारतीय जनता पार्टीमध्ये या ठिकाणी सतीश सावंत साहेबांनी प्रवेश केलेला आहे. त्यानंतर
सतीश सावंत साहेब आणि हरकुळ बुद्रुक जिल्हा परिषद विभागातील सर्व कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश आज होणार आहे. आणि या व्यासपीठावर उपस्थित असलेले आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय नितेशजी राणे साहेब, तसेच जिल्हा भाजपचे अध्यक्ष आदरणीय प्रभाकरजी सावंत साहेब, वेळोवेळी व्यासपीठावर असलेले सर्व मान्यवर, उपस्थित सर्व बंधू भगिनींनो आणि माता भगिनींनो, खरं म्हटलं तर आज जी साहेब जी उपस्थिती आहे हे एक सगळं सतीश सावंत साहेब आणि सगळं एक कुटुंब आहे. आणि हे कुटुंब आज आतुरतेने वाट बघत होतं की ही वेळ कधी येणार आहे. कारण सतीश सावंत साहेबांच्या जवळजवळ आणि राणे साहेबांच्या सानिध्यात आम्ही 20 वर्ष होतो आणि त्यावेळी जास्त फोन मला यायचे, मधू ठाकूर कधी होणार आहे, कधी करणार, आणि ती वेळ आज या ठिकाणी येऊन ठेवलेली आहे. खरं म्हटलं तर आदरणीय राणे साहेबांचेच सर्व आम्ही कार्यकर्ते होतो, पण 2019ला एक ऍक्सिडेंट झाला, तो ऍक्सिडेंट आपल्याला टाळता आला नाही. कारण साहेबांच्या अवतीभोवती एक दोन माणसं शिड्या घेऊन फिरायला लागले. मी थोडा सावध झालो. साहेबांना म्हटलं, या शिडीवाल्याला थोडं आवरलं पाहिजे आपण. पण काय, थोडीशी आमच्या बाकीच्या कार्यकर्त्यांची ताकद त्यावेळी विचार कमी पडले आणि तो ऍक्सिडेंट घडला. खरं म्हटलं तर मधला जो कालावधी गेला त्यामध्ये सर्व आमचे कार्यकर्ते जवळजवळ उपस्थित लोक शरीराने होते, पण त्यांना समाधान मिळत नव्हतं. कारण त्यांना एक उपयोग होते की आपण जी झळाळी आम्हाला मिळाली, सतीश सावंत साहेबांना मिळाली, मला मिळाली, असंख्य आमच्या सगळे सरपंच असतील, सोसायटीचे संचालक असतील, साहित्य राणे कुटुंब आणि राणे साहेबांमुळे हा मानणारा वर्ग या ठिकाणी उपस्थित आहे. आणि खरोखरच मी जेव्हा सरपंच म्हणून निवडून आलो तेव्हा हरकुळ बुद्रुक राणेसाहेब भूमिका आले तर आपल्या पत्रिकामध्ये ठाकूर सरपंचांवर लक्ष ठेवा. ते कुठल्या अर्थाने बोलले मला माहीत नाही, पण साहेब माझं लक्ष मात्र तुमच्याकडे होता एवढं मी आवर्जून तुम्हाला सांगतो. आणि या सर्व उपस्थित तुम्ही आज मोठ्या संख्येने आमचे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. साहेब, या सगळ्यांचं या ठिकाणी तुमच्या आदरातिथ्यासाठी या सगळे जमलेले आहेत आणि वेळापूर्वी माझा प्रस्ताव थांबवतो आणि उपस्थित सर्व व्यासपीठावर सर्वांना अभिवादन करतो. तसेच उपस्थित सगळ्यांना या ठिकाणी मी नमस्कार करतो, तुमच्या आभार मानतो आणि इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद ठाकूर साहेब.